नमस्कार, न्यूज मराठवाडामध्ये आपलं स्वागत आहे. मी डॉक्टर satish mahamuni. धाराशिव लोकसभा मतदारसंघाच्या नुकत्याच निवडणुकीच्या मतदान पार पडलेलं आहे. या मतदानाच्या नंतर 4 जूनच्या आपल्याला प्रतीक्षा आहे. या चुरशीच्या आणि अत्यंत लक्षवेधी निवडणुकीमध्ये महाविकास आघाडीचे omraje nimbalkar विजयी होणार की महायुतीच्या सौ archanatai patil विजयी होणार? गावागावामध्ये आज चर्चेला उधाण आलेलं आहे. महाविकास आघाडीच्या बाजूनं आणि महायुतीच्या बाजूनं मतदाराचा कौल कसा राहिला, प्रचार कसा झाला, कोणत्या मुद्द्यांनी निवडणूक गाजली, कोणत्या निवडणुकीच्या मुद्द्यांनी मतदाराला प्रभावित केलं आणि मतदान झालं, अशा वेगवेगळ्या विषयाची चर्चा होत असताना चौका चौकामध्ये आणि घराघरामध्ये आज omraje nimbalkar आणि archanatai Rana Jagjitsinh Patil यांच्या नावाची चर्चा सुरू झालेली आहे. निवडणूक होती लोकसभेची, संसदेमध्ये प्रतिनिधी पाठवून आपल्या जिल्ह्याच्या प्रश्नाला न्याय मिळवण्यासाठी केंद्र सरकारची मदत घेणाऱ्या व्यक्तीची, परंतु या मतदारसंघामध्ये मात्र स्थानिक प्रश्नांचा प्रभाव आपल्याला जाणवलेला आहे. महाविकास आघाडीचं बलस्थान किंवा प्रचाराचा प्रमुख मुद्दा म्हणून omraje nimbalkar यांचा मोबाईलवर मतदाराशी किंवा जनतेशी केलेला संवाद, मतदारांनी लहान लहान गोष्टीसाठी खासदाराला फोन केला आणि खासदारांनी त्या फोनला प्रतिसाद म्हणून त्या छोट्या माणसाच्या, गरीब माणसाच्या फोनला दिलेला प्रतिसाद आणि त्याच्या कामासाठी आवश्यक ठिकाणी केलेला प्रयत्न हा निवडणुकीच्या पहिल्या टप्प्यातल्या चर्चेमधला विषय राहिला. महायुतीचा उमेदवार खूप उशिराने निश्चित झाला. प्रवीणसिंह परदेशी यांनी 1.5 महिना महायुतीचा उमेदवार अपेक्षित म्हणून जनमत चाचणी केली. बसवराज पाटील होतील की पालकमंत्री तानाजी सावंत आपले उमेदवार असतील याच्यामध्ये काही दिवस गेले आणि अखेर घड्याळाच्या राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार गट घड्याळ चिन्हावर archanatai patil यांनी निवडणूक लढवण्याचं नक्की केलं.
मित्रांनो, खूप कमी कालावधीमध्ये महायुतीच्या उमेदवाराला आपलं सगळं निवडणुकीचं सारथ्य करावं लागलेलं आहे. त्या तुलनेमध्ये ओमराजे निंबाळकर त्यापूर्वी सर्व मतदारसंघामध्ये आपला एखाद दुसरा दौरा देखील त्यांचा झालेला होता आणि उद्धव ठाकरेंची सभा तुळजापूर येथे संपन्न झाली होती. एकनाथ शिंदेचं सरकार 40 खासदारांना, 40 आमदारांना घेऊन स्थापन झालं आणि खुद्दार आणि गद्दार अशा प्रकारची चर्चा सर्व महाराष्ट्राच्या राजकारणात आणि देशाच्या राजकारणामध्ये सुरू झाली. त्याला अपवाद ठरले ओमराजे निंबाळकर, ज्यांनी ठाकरे सेनेमध्येच राहण्याचं पसंत केलं. शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरे यांचे चिरंजीव उद्धव ठाकरे यांच्यासोबत राहण्याचा निर्णय घेतला आणि आमदार कैलास पाटील यांनी एकनाथ शिंदेबरोबर जाणं टाळलं. या दोघांनी एक निष्ठावंत आमदार आणि निष्ठावंत खासदार म्हणून या महाराष्ट्राच्या राजकारणामध्ये आपला ठसा उमटवला. त्याचा फायदा त्यांना या निवडणुकीमध्ये झालेला दिसून येतो आहे. जनमत ओमराजे निंबाळकर यांच्या बाजूने दिसून आलं आणि त्याला प्रत्युत्तर देण्याची शक्ती कोणत्या नेत्यामध्ये आहे याच्या संदर्भातली सर्व आज आज राजकीय ताकद आजमावण्याचा ज्यावेळेस प्रयत्न झाला त्यावेळेस बसवराज पाटील मागं पडले, तानाजी सावंत मागं पडले, प्रवीणसिंह परदेशी मागं पडले, बसवराज मागं पडले आणि अखेर राणा जगजितसिंह पाटील यांनाच हा शिवधनुष्य पेलावा लागला आणि टक्कर देण्याची शक्ती केवळ आमदार राणा जगजितसिंह पाटील यांच्यामध्येच आहे हे सिद्ध झालं. आणि त्यांना आपल्या पत्नी Archanatai patil, ज्या जिल्हा परिषदेच्या माजी उपाध्यक्ष आहेत, ज्यांना प्रशासकीय कारभाराचा देखील चांगला अनुभव आहे, जनसंपर्क आहे आणि प्रसिद्ध लोकप्रिय उमेदवार देखील त्या राहिल्या आणि त्यांनी या सगळ्या प्रचाराच्या दरम्यान बार्शीच्या जाहीर सभेमध्ये जे भाषण केलं, जे 20-25 मिनिटाचं त्यांचं भाषण होतं, अत्यंत उमेदवाराचं भाषण कसं असावं याचं एक चांगलं मूर्तिमंत उदाहरण त्यांनी बार्शीच्या सभेमध्ये दिलं असं मला एक पत्रकार म्हणून म्हणावंसं वाटतं. आपणही यूट्यूबवरती जाऊन बार्शीचं येथील Archanatai patil यांचं भाषण ऐकावं आणि त्यांची उमेदवारीच्या अनुषंगाने जी काही राजकीय भूमिका आहे त्यांनी त्यावेळेस व्यक्त केलेली ती आजमावण्याचा प्रयत्न करावा अशी एक मी माझ्या या सर्व यूट्यूबच्या वाचकांना आणि रसिकांना सुचवू इच्छितो.
दोन उमेदवार कडवे होते, 32 उमेदवार या निवडणुकीच्या रिंगणामध्ये होते. भाऊसाहेब आंधळकर हे बहुजन वंचित आघाडीचे उमेदवार या मतदारसंघामध्ये राहिलेले आहेत. मागच्या वेळेस बहुजन वंचित आघाडीनं चांगली मताची आघाडी या मतदारसंघात घेतली आणि यावेळेस बहुजन वंचित आघाडीचे उमेदवार नेमके किती मतं घेणार? 1 लाखभर मतं जर त्यांनी घेतली आणि उर्वरित 30 उमेदवारांनी लाख दीड लाख लाखभर मते घेतली तर 2 लाख मतं एकूण 12-13 लाखाच्या जे मतदान झालेलं आहे त्याच्यामधून कमी होणार आहे आणि विजयी उमेदवाराला केवळ एक 5 लाख मतं जरी घेतली तरी विजय मिळेल असं चित्र आज निर्माण झालेलं आहे. 6 सत्ताधारी पक्षाचे आमदार, पालकमंत्री डॉक्टर पद्मसिंह पाटील आणि आमदार राणा जगजितसिंह पाटील या पाटील कुटुंबाचं या जिल्ह्यावरचं अधिराज्य अनेक वर्षापासूनचं राहिलेलं वलय, बसवराज पाटील माजी मंत्री भाजपमध्ये दाखल होणं, माजी मंत्री मधुकरराव चव्हाण यांचे चिरंजीव तुळजाभवानी शेतकरी साखर कारखान्याचे चेअरमन सुनील मधुकरराव चव्हाण या तगड्या युवक नेत्याचं भाजपमध्ये प्रवेश करणं, तुळजापूरचे भाजपचे युवक नेते विनोद गंगणे यांनी शेवटच्या टप्प्यामध्ये तुळजापूरच्या मतदाराला आणि सर्व शहराच्या मतदारांना प्रभावित करणारा पदयात्रा आणि रॅल्याचा कार्यक्रम नळदुर्ग, मुरुम या भागामध्ये झालेलं अर्चनाताईचं शक्ती प्रदर्शन,
बीच सड़क पर ऐसी जबरदस्त टक्कर हुई कि दोनों गाड़ियों का सवार लोग काफी दूर तक लोग तो उठे, हालांकि कुछ लोगों ने रास्ते से दूर हटा। बताया गया कि मोटरसाइकिलों की
या सगळ्या बाबींचा विचार करता अत्यंत चुरशीची आणि कडवी लढत धाराशिव लोकसभा मतदारसंघामध्ये झालेली आहे.
हादसे में उनकी पत्नी की उधर भारतीय मालदीव की हेकड़ी निकल गई, क्योंकि मालदीव के जो विमान और
खूप मोठ्या फरकानं या मतदारसंघाचा उमेदवार विजयी होणार नाही हे मात्र नक्की झालेलं आहे.
इंडियन प्लेन और लेकिन उसके
विजयी कोण होईल याच्या संदर्भातलं आज आपण सुतोवाच करणं चुकीचं आहे, कारण हवा
मालदीव के राष्ट्रपति भारत ने अपने सैनिकों को वहां से बुला लिया।
नरेंद्र मोदीची आहे का ओमप्रकाश निंबाळकरांची आहे हे देखील तेवढंच महत्त्वाचं आहे.
मुइज्जू का ये फैसला कि अब मालदीव हेलीकॉप्टर तो हैं,
कारण उमेदवाराची लोकप्रियता जेवढी ओमराजेची आहे तेवढीच अर्चनाताईची पण आहे, त्याच्यामध्ये फरक आहे.
और जब वहां से भारतीय सैनिक लौटे तो मालदीव के सैनिकों
जनतेमधून खूप मोठा उत्साह ओमराजेच्या पाठीमागे उभा राहिला आणि मतदान देखील
ये बात किसी और ने नहीं
झालं असावं असा जाणकारांचा अंदाज आहे, कयास आहे.
कि एक बार फिर उन्होंने भारत से ही मदद मांगी।
परंतु दुसऱ्या बाजूला मराठा आरक्षणासारखा विषय आहे, ओबीसी एक गट्टा मतदानाचा विषय आहे,
इधर उत्तर प्रदेश के हॉट सीट वाराणसी में नामांकन करने से पहले प्रधानमंत्री
नरेंद्र मोदी यांचा करिश्मा आणि केंद्र सरकारच्या वेगवेगळ्या प्रभावी योजना हा विषय आहे.
इसी वाराणसी लोकसभा जीत का साथ
6 सत्ताधारी आमदार आणि त्यांचा निधी मागच्या 5 वर्षे जो मतदारसंघामध्ये खर्च केलेला आहे तो विकासाचा मुद्दा आहे.
करने से पहले रोड शो किया। वाराणसी में हुए इस भव्य सड़कों पर
मागच्या 5 वर्षामध्ये ओमराजे निंबाळकरांनी देखील आपला खासदार निधी आणि आपला
देखने के लिए लाखों लोग कतार में खड़े नजर आए। इस दौरान प्रधानमंत्री
जनसंपर्क या जमेच्या बाजू निर्माण केलेल्या आहेत. या सगळ्यांचा सारासार विचार करता या धाराशिव लोकसभा मतदारसंघाने, ज्यांनी मी म्हणतो धाराशिव लोकसभा मतदारसंघ हा एकूणच देशाच्या राजकारणात, राज्याच्या राजकारणात राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष असेल, शरद पवार गट, अजित पवार गट, शिवसेना असेल, एकनाथ शिंदे गट, उद्धव ठाकरे गट, Bharatiya Janata Party, Bahujan Vanchit Aghadi, Republican Party of India, Athawale गट आणि इतर सगळे गट, त्याचबरोबर
सागर उनका स्वागत किया। प्रधानमंत्री के इस रोड शो में ने काशी विश्वनाथ मौजूद बीजेपी के इस बार प्रधानमंत्री
या जिल्ह्यामधले अपक्ष उमेदवार, या सगळ्यांचा जर विचार केला आपण तर
रूस की फौज ने यूक्रेन के खार्किव में
ओमराजे निंबाळकर वगळता कोणत्याही पक्षाचा कुठलाही उमेदवार नक्की नव्हता.
एक साथ धावा बोल दिया, यानी जमीन
ज्यावेळेस एकनाथ शिंदेचं सरकार राज्यामध्ये आलं आणि राज्यामध्ये मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी एक मुख्यमंत्रीपदाची पदभार स्वीकारला,
वजह से यूक्रेन की सेना को कई
40 आमदारांची ती भाषा, ती गद्दारी खद्दारीची ती भाषा, उद्धव ठाकरेंचा या गटावर एकनाथ शिंदेवर मोठा सातत्यानं त्यांना टार्गेट करून केलेली भाषणं, त्याचं प्रसारमाध्यमामधून टीव्हीमधून घराघरापर्यंत पोहोचलेलं विश्लेषण आणि त्यानंतर शरद पवारांचा राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी फोडून अजित पवारांना वेगळं करून त्यांनी सत्तेमध्ये सहभागी होणं, उपमुख्यमंत्री पद स्वीकारणं, या सगळ्या घटना घडामोडींचा खूप मोठा परिणाम या मतदारसंघामध्ये आणि मतदाराच्या मनावर झालेला आहे. एकनाथ शिंदेपर्यंत तर पक्ष फोडणं आणि सत्ता स्थापन करणं लोकांना मान्य आहे, परंतु अजित पवार यांना फोडणं आणि त्यांना सत्तेमध्ये घेणं लोकांना आवडलेलं नाही. या उलट नरेंद्र मोदी यांच्या नावानं जी मतं 2014 आणि 2019मध्ये भारतीय जनता पार्टीला मिळालेली होती त्याच्यामध्ये काही कमतरता झाली आहे का अशी शंका देखील आज व्यक्त होत आहे. जर नरेंद्र मोदी यांचा करिश्मा आणि त्यांचं मतदान मोठ्या मताधिक्यानं जर या मतदारसंघामध्ये झालं आणि 6 आमदाराची पुण्याई जर कामाला आली, डॉक्टर पद्मसिंह पाटील आणि राणा जगजितसिंह पाटील यांची राजकीय कारकिर्दीला जर मतदारांनी स्वीकारला असेल तर Archanatai patil या मतदारसंघामध्ये विजयी होणं अवघड नाही. परंतु ओमराजे निंबाळकरांनी जे आव्हान उभं केलं त्यांच्या आव्हानाला उद्धव ठाकरेंनी धाराशिवमध्ये एक सभा आणि तुळजापूरमध्ये एक सभा, शरद पवारांची एक सभा,
जान बचाने के लिए सुरक्षित ठिकानों पर
देऊन त्या शक्तीला पुन्हा पाठबळ देण्याचा जी प्रयत्न झाला त्याच्यामुळं चुरस वाढलेली आहे.
और रूस पर तगड़े पलटवार का दावा किया।
त्यामुळं मतदान अत्यंत
ज़ेलेंस्की के इस बयान के कुछ देर बाद ही रूस का बेलगोरोड शहर की आवाज से दहल उठा।
लोकांनी ठरवून केलेलं आहे, काही गोष्टी ठरवून केलेल्या आहेत.
बमबारी
शेतमालाला भाव नाही ही सगळ्यात मोठी ओरड आहे या मतदारसंघामध्ये. बेरोजगारी आणि महागाई त्याच्या पाठोपाठ आहे.
10 मंजिला इमारत का एक बड़ा हिस्सा
महागाईने देखील लोक त्रस्त आहेत आणि शेतकऱ्याच्या शेतमालाला भाव नाही ही सत्ताधारी पक्षाला त्रास देणारी गोष्ट आहे.
इस दौरान इलाके के लोगों के साथ मिलकर मलबे में दबे लोगों की तलाश करने लगे। लेकिन इसी बीच हमले
कांद्याची निर्यातबंदीचा विषय अत्यंत कळीचा मुद्दा या निवडणुकीमध्ये झालेला आहे आणि मराठा आरक्षणाचा विषय देखील तेवढाच कळीचा मुद्दा आहे.
छत के
या सर्व पार्श्वभूमीवर ही निवडणूक अत्यंत चुरशीची झालेली आहे आणि चुरस एवढी आहे की प्रत्येक मोठ्या गावामध्ये 1500ची लीड मिळेल एका उमेदवाराला आणि औसा मतदारसंघामध्ये मात्र अभिमन्यू पवार मोठी
उन्हें बाद में इलाज के लिए अस्पताल में भर्ती करवाया गया। रूस के बेलगोरोड शहर ऐसे समय पर हुआ ने यूक्रेन के खार्किव प्रांत 5 गांवों पर कब्जे का जवाबी हमला माना। अधिकारियों ने उस बमबारी के लिए यूक्रेन को ही जिम्मेदार बताया और उस पर आबादी वाले
म्हणजे मताधिक्य देणार अशी देखील मोठी चर्चा आहे.
यूक्रेन ने रूस के बेलगोरोड में हुए हमले के पीछे अपनी सेना का हाथ।
या चर्चेला खरंच आपल्याला उत्तर 4 तारखेलाच मतपेटीतून मिळणार आहे.
हालांकि यूक्रेन के रक्षा मंत्रालय ने जंग के रूस पर जबरदस्त
तुर्तास आपण एवढाच विचार करूयात की या मागासलेल्या धाराशिव जिल्ह्याच्या प्रश्नासाठी मात्र या निवडणुकीने काहीच दिलं नाही.
में खार्किव युद्ध ऑपरेशन चलाया। इस दौरान यूक्रेन
ही निवडणूक कुठल्याही विकास प्रश्नावर नक्की झाली नाही
रूस के एक दर्जन से ज्यादा सैनिक टीन शेड वाले इसके कुछ देर बाद खिड़की के रास्ते वहां एक आत्मघाती दागा गया।
आणि सगळ्या निवडणुका जर भावनावर आणि इतर अनावश्यक गोष्टीवर होत असतील, जाहीर सभेमधून देखील
धमाका हुआ कि मानो टीन शेड वाले उस
विकासाचे प्रश्न जर चर्चेले जात नसतील आणि मतदार देखील
ने ये वीडियो खार्किव में रूस के कब्जे के
कशाला पाहून मतदान करतो हे जर निश्चित होत नसेल तर राजकारणामधून जनतेचा विकास
ये नहीं बताया गया कि वो ड्रोन हमला
कुठे होतो आहे याचं संशोधन करण्याची गरज आहे.
लोकसभा चुनाव के बीच
आणि धाराशिवसारख्या मागासलेल्या जिल्ह्याला ज्याला पाण्याची गरज आहे, ज्याला शेतीच्या नियोजनाची गरज आहे, ज्याला शेतमालाच्या भावानं त्रस्त झालेल्या शेतकऱ्याला निश्चित भाव देण्याची गोष्ट आहे.
आरोप लगा और ताबड़तोड़ फायरिंग में आशुतोष
तुळजापूरसारख्या तीर्थक्षेत्राचा विकास आणि इथं येणाऱ्या भाविकांच्या सोयीसुविधांचा विषय आहे.
बड़ी संख्या में इकट्ठा हुए
ग्रामीण भागामध्ये पिण्याचं पाणी, रस्ता आणि तरुणाच्या हाताला काम, आज छोट्या मोठ्या नोकऱ्या तरुणांना मिळाल्या पाहिजेत.
के दौरान सुरक्षा के बीच
आज राज्य सरकारची हजारो शेकडो पदं रिक्त आहेत, केंद्र सरकारची
पकड़ने के लिए पुलिस के सामने
लाखो पदं रिक्त आहेत, परंतु कंत्राटी पद्धतीने पदं भरायची आणि नियमित पदं मात्र भरायची नाहीत हे सरकारचं धोरण या लोकशाहीला घातक आहे आणि या बेरोजगारीचं संकट कमी करण्यासाठी घातक आहे. कारण नोकरी देणं हा सरकारचं कर्तव्य आहे आणि नोकरी मिळवणं हा बेरोजगाराचा हक्क आहे. आम्ही शिकतो आहोत तर आम्हाला नोकरी देखील मिळाली पाहिजे आणि आमच्या नोकऱ्याची भरती तुम्ही करत नसाल तर तुम्हाला नोकर भरती करण्यासाठी आमचा जनरेटर उभारला गेला पाहिजे. कारण किती ठिकाणी कार्यालय आज कर्मचाऱ्याच्या विना ओसाड आहेत. ही पद कर्मचाऱ्यांची पदं भरली पाहिजेत. हजारो शेकडो घरं कुटुंब या निमित्तानं आर्थिकदृष्ट्या स्थिर होऊ शकतात आणि त्यांचं प्रपंच त्या नोकरीवर चालू शकतो. म्हणून सरकारनं जसं चांगले रस्ते केले, जसं चांगल्या रेल्वेला शिस्त लावली, रेल्वे सुरळीत बनवली, रेल्वेमध्ये केंद्र सरकारने केलेलं यश अतुलनीय आहे. नितीन गडकरी यांच्या माध्यमातून देशभर चारपदरी झालेले महामार्ग अत्यंत स्तुत्य उपक्रम आहे. रेल्वे, रस्ते, जिथं विमानसेवा आहे विमानसेवा असेल, जिथं पाणी जलमार्ग आहेत त्या ठिकाणी जलमार्ग असेल, अशा चांगल्या कामाची देखील दखल मतदारांनी घेतली पाहिजे. जे या अशा विकासाच्या मुद्द्यावर देखील मतदान झालं पाहिजे. आणि लातूरचा रेल्वे प्रकल्प, रेल्वे बुगी बांधण्याचा प्रकल्प असेल, तुळजापूर तीर्थक्षेत्राचा विकास असेल, या सगळ्या विकासाच्या प्रश्नावर देखील निवडणुका झाल्या पाहिजेत. परंतु आपण कोणत्या मुद्द्यावर मतदान करत आहोत आणि कोणत्या मुद्द्यांना या निवडणुकीमध्ये जवळ करत आहोत हे मतदारांनी देखील अधिक तीव्रतेने पाहिलं गेलं पाहिजे.
बाजार ने दिन के निचले स्तर से रिकवरी करी। बाजार हरे
एवढीच माझी या ठिकाणी आपल्याकडून अपेक्षा आहे.
सेक्टर के शेयरों में तो फार्मा सेक्टर के शेयरों का।
धन्यवाद.